एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष आज काम करत असताना शिवसेना पक्षाच्या मंजुरीच्या दृष्टीने जे काही पावलं उचललं आवश्यक आहे ती पावलं उचलली जात आहेत विशेष म्हणजे वंदने बाळासाहेब असताना शिवसेना पक्षामध्ये पक्षांतर्गत निवडणुका व्हायच्या त्या मध्यांतरीच्या कालावधीमध्ये उद्योजींनी बंद केल्या होत्या ते फक्त बाळासाहेब म्हणजे चिरंजीव म्हणून ती पदावरती बसले होते किंवा स्वतःला बसवून घेत होतं परंतु तशी प्रक्रिया न ठेवता शिवसेना अंतर्गत पक्षांची जे काही निवडणूक आहेत त्या पुन्हा सुरू करायचा निर्णय मांडणे एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला आणि शिवसैनिकांच्या शिवसैनिकांच्या मतांवर ना आपण तिथे मुख्यालय म्हणजे जे आपण ते बसायचं किंवा त्या पक्षावरती आपण राहायचं त्या पदावरती आपण राहायचं हा निर्णय मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला मला वाटतं कुठल्याही पक्षाची संघटना ही शेवटी लोकशाहीला आधारून असली पाहिजे आणि म्हणून अर्थ अतिशय महत्वाचा निर्णय शिंदेसाहेबांनी घेतो त्या अनुषंगाने आजची ही बैठक झालेली आहे की कुठली घराणेशाही नाही कुठलीही मक्तेदारी नाही जो शिवसैनिकांच्या मनामध्ये प्रमुख असेल तोच त्या पदावरती बसेल